आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी सुदर्शन सुतार. सुरुवातीला ठळक घडामोडी. उजनी धरणाची पाणी पातळी स्थिर ठेवण्याचा प्रयत्न. भीमा नदीत 20,000 क्युसेक पाणी सोडलं. विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी सुरू केलेल्या टोकन दर्शनाच्या पासची संख्या 1200 वरून 1800 पर्यंत वाढवली. सोलापूर ते गोवा विमानसेवेचे दर कमी. प्रति व्यक्ती दर आता 2980 रुपयांवर. आणि ज्युनियर आशिया चषक धनुर्विद्या स्पर्धेत सोलापूरच्या तनिष्का ठोकळनं भारतीय संघाला मिळवून दिलं रौप्य पदक. आता घडामोडी विस्तारानं. उजनी धरणात मिसळत असलेला दौंडचा विसर्ग मोठ्या प्रमाणात घटला असून शनिवारी सायंकाळी 27,456 क्युसेक इतका विसर्ग होता. आषाढी वारी लक्षात घेता पूर नियंत्रण कक्ष उजनी धरणाची पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी प्रयत्न करीत आहे. सध्या धरणात 75.77% पाणीसाठा झाला आहे. तर पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी उजनी धरणातून पुढे भीमा नदीत 20,000 क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी सुरू केलेल्या टोकन दर्शनाच्या संख्येत आणखी 100 टोकनने वाढ करण्यात आली आहे. याआधी प्रतिदिन 6 स्लॉटमध्ये प्रत्येकी 200 याप्रमाणे 1200 वारकऱ्यांना दर्शन पास मिळत होते. त्यात आता प्रत्येक स्लॉटमध्ये 100ने वाढ करत टोकन आधारित दर्शन पासची संख्या 1800 पर्यंत वाढवण्यात आली आहे. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त काल सकाळी शहरातील हरिभाई देवकरण प्रशासनाच्या मैदानावर प्रशासनाच्या वतीनं आयोजित योग शिबिरामध्ये प्रशासनातील अधिकारी, कर्मचाऱ्यांसह विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. याशिवाय शहर जिल्ह्यातील विविध शाळा संस्थांमध्येही योग दिनाचे कार्यक्रम पार पडले. एक पृथ्वी एक आरोग्य ही या वर्षीची थीम होती. कालच्या या योग शिबिरातून हजारो लोकांनी प्राणायाम, ध्यान साधना केली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, अंजली मरोड, श्रीकांत पाटील उपस्थित होते. योग हा ध्यान आणि व्यायामापुरता मर्यादित नसून अध्यात्माच्या सर्व प्रकारच्या शक्यतांची ओळख करून देणारे अत्यंत प्राचीन शास्त्र आहे, असं मत यावेळी पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी व्यक्त केलं. गेल्या महिनाभरापासून जिल्ह्यात पाऊस होत असला तरी दक्षिण सोलापूर तालुक्यात 5 आणि अक्कलकोट तालुक्यात 2 अशा 7 गावांना 5 टँकरद्वारे अद्यापही पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरू आहे. या भागात पुरेसा पाऊस झाला नसल्यानं टंचाई जाणवत असल्याचं सांगण्यात आलं. सोलापूर ते गोवा विमानसेवेला उद्या 15 दिवस होत आहेत. या सेवेला प्रवाशांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. सुरुवातीला प्रति व्यक्ती 4,500 ते 5,000 रुपये असणारे दर आता 2980 रुपयांपर्यंत कमी करण्यात आले आहेत. त्यामुळे या सेवेला आणखी प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा विमान कंपनीला आहे. गेल्या 15 दिवसात 377 प्रवाशांनी हवाई प्रवास केला आहे.
सोलापुरातील धनुर्धर अकॅडमीच्या तनिष्का ठोकळ हिने सिंगापूर येथे झालेल्या ज्युनियर आशिया चषक धनुर्विद्या स्पर्धेत भारतीय संघाला रौप्य पदक मिळवून दिलं. तनिष्का ही सोलापूर जिल्ह्यातील पहिली आंतरराष्ट्रीय स्तरावर पदक प्राप्त करणारी खेळाडू ठरली आहे. दीपक चिकणे यांचे मार्गदर्शन तनिष्का हिला मिळालं. पंढरपुरात विठ्ठल मंदिराकडे येणारा आणि जाणारा मार्ग एकच असल्यानं या मार्गावर वारकऱ्यांची मोठी गर्दी असते. अशावेळी चेंगराचेंगरी होऊन जीवितहानी होण्याची शक्यता असल्यानं 5 आणि 6 जुलै रोजी पश्चिम द्वार ते चोफाळा हा मार्ग वारकऱ्यांना बाहेर पडण्यासाठी एकेरी रहदारीला खुला ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. बालकांमध्ये अतिसारामुळे होणारे मृत्यूचे प्रमाण थांबवण्यासाठी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने अतिसार थांबवा ही मोहीम राबवण्यात येत आहे. येत्या 30 जुलैपर्यंत ही मोहीम जिल्ह्यात चालणार आहे. आशा स्वयंसेविकेच्या माध्यमातून 0 ते 5 वर्षाखालील बालकांचं सर्वेक्षण, ORS आणि झिंक गोळ्यांचं वाटप, घरोघरी शिक्षण आणि समुपदेशन यामध्ये करण्यात येणार आहे. खरीप हंगामासाठी 1 जूनपर्यंत 9579 शेतकऱ्यांना 243 कोटी रुपयांच्या पीक कर्जाचं वाटप केलं आहे. यामध्ये सर्वाधिक 3000 शेतकऱ्यांना स्टेट बँक ऑफ इंडियानं 113 कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलंय, तर जिल्हा मध्यवर्ती बँकेनं 2000 शेतकऱ्यांना 17 कोटी 55 लाख रुपयांचं कर्ज वाटप केलंय. पण इतर राष्ट्रीय आणि खासगी बँकांचा पीक कर्ज वाटपासाठीचा वाटा मात्र तुलनेनं कमी राहिला आहे. शहर वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या 80 वाहन चालकांचे परवाने सोलापूर शहर वाहतूक पोलिसांनी आरटीओच्या माध्यमातून निलंबित केले आहेत. अवैध प्रवाशांची वाहतूक करणं, ट्रिपल सीट दुचाकी चालवणं, मोबाईलवर बोलत वाहन चालवणं अशा बेशिस्त वाहनधारकांवर ही कारवाई करण्यात आली आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पुण्यात राज्य सरकारची भूमिका स्पष्ट केली. सरकार शब्द फिरवणार नाही, योग्य वेळी कर्जमाफीचा निर्णय होईल. कर्जमाफी कधी करायची यासंदर्भात काही नियम आहेत, पद्धती आहेत, असं फडणवीस म्हणाले. पुणे विद्यापीठात काल योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. शेतकरी कर्जमाफीबाबत निर्णय घेण्यासाठी समिती नेमण्याचा निर्णय सरकारनं याआधीच घेतला आहे, असंही ते म्हणाले. अनुसूचित जाती जमातींचा निधी पळवल्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली उद्या सोलापुरात जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे.
आघाडीचे सदस्य डॉक्टर नितीन ढेपे यांनी ही माहिती पत्रकारांना दिली. उद्या सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून या मोर्चाला सुरुवात होईल. त्यानंतर जिल्हा परिषदेसमोर जाहीर सभा होणार आहे. विधानसभा निवडणुकीत वाढलेले 76 लाख मतदार कुठून आले याचा डेटा द्यावा. स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघाच्या निवडणुका मतपत्रिकेवर घ्याव्यात या आमच्या मागण्या आहेत, असे डॉक्टर ढेपे यांनी यावेळी सांगितलं. सोलापूर बार असोसिएशनच्या अध्यक्षपदासाठी बाबासाहेब जाधव, राजेंद्र फटाटे, शिवशंकर घोडके आणि एम. आर. म्हमाणे हे चौघे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. 24 जून रोजी अर्ज माघार घेण्याची मुदत आहे. त्यानंतर 30 जून रोजी मतदान आणि त्याच दिवशी मतमोजणी होणार आहे. 5 जागांसाठी 19 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. नागरिकांच्या तक्रारींचा वेळेत निपटारा न केल्यानं महापालिकेतील अतिक्रमण प्रतिबंधक विभागातील हेमंत डोंगरे, अविनाश अंतुरेकर यांच्यासह 8 कर्मचाऱ्यांवर निष्काळजीपणा आणि गैरवर्तनाबद्दल अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दंडात्मक कारवाई केली आहे. पंढरपुरातील आयु फाउंडेशनच्या वतीने ग्रंथालय क्षेत्रात उत्कृष्ट काम केल्याबद्दल सदाशिव बेडगे यांना कवी माधव पवार आणि संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते 11,000 रुपये आणि सन्मानचिन्ह देऊन नुकताच सन्मान करण्यात आला. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी माधवानंद महाराज ग्रुप गुरु वामनानंद स्वामी चिन्मय मूर्ती संस्थान यवतमाळ येथील भाविकांनी सुमारे 17,68,000 रुपये किमतीच्या सोन्याचा तुळशीहार अर्पण केल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. आता तापमान. काल सोलापुरात नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 34.0 दशांश, किमान 24.4 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. उजनी धरणाची पाणी पातळी स्थिर ठेवण्याचा प्रयत्न. भीमा नदीत 20,000 क्युसेक पाणी सोडलं. विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी सुरू केलेल्या टोकन दर्शनाच्या पासची संख्या 1200 वरून 1800 पर्यंत वाढवली. सोलापूर ते गोवा विमानसेवेचे दर कमी, प्रतिव्यक्ती दर 2980 रुपयांवर. आणि ज्युनियर आशिया चषक धनुर्विद्या स्पर्धेत सोलापूरच्या तनिष्का ठोकळ हिने भारतीय संघाला मिळवून दिलं रौप्य पदक. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.